पशुपालकांच्या उन्नतीसाठी कटिबद्ध असलेली गोविंद डेअरी आज आपल्या गोविंद कामधेनु वंशसुधार योजनेच्या माध्यमातून एक नवा आदर्श निर्माण करत आहे. या योजनेचा लाभ घेत अनेक पशुपालकांच्या गोठ्यामध्ये आज चांगल्या उत्तम दर्जाच्या उच्च वंशावळीच्या पंधरा हजार कालवडी तयार झाल्या आहेत. एकेकाळी जिथं दुधाचं उत्पादन कमी व मर्यादित होतं, तिथं आज गायी अधिक दूध देऊ लागल्या आहेत, तेही उत्तम दर्जाचं आणि गुणवत्तेचं. फक्त दुधाचं उत्पादनच नाही वाढलं, तर गायीचं आरोग्य देखील सुधारलं आहे. पूर्वी जिथं वारंवार गायींना आजाराचा त्रास होता, तिथं आता आजाराचं प्रमाण कमी झालं आहे. पशुपालकांना आता उपचारावर कमी खर्च करावा लागतो. पूर्वी गायींसाठी भरपूर चारा लागायचा, पण आता कमी चाऱ्यात अधिक दूध मिळू लागलं आहे, कारण या योजनेतून मिळालेल्या गायी उच्च वंशावळीच्या, आरोग्यदृष्ट्या सक्षम आणि निरोगी आहेत. त्याचबरोबर त्यांचा संगोपन खर्च देखील कमी आहे. आज या गोविंद कामधेनु वंशसुधार योजनेमुळे झालेल्या सुधारणा म्हणजे पशुपालनात झालेली खरी उन्नती. उत्पादन वाढले, खर्च कमी झाला आणि आता पशुपालकांच्या जगण्याचा या योजनेने मार्गच बदलला आहे. गोविंद कामधेनु वंशसुधार योजना ही फक्त एक योजना नाही, तर ही आहे पशुपालकांच्या स्वप्नांना दिशा देणारी वाट. या योजनेचा पशुपालकांना काय फायदा झाला आहे हे आपण गोविंद कामधेनु वंशसुधार योजना पशुपालकांपर्यंत पोहोचवणारे गोविंद डेअरीचे पशुधन पर्यवेक्षक रोहित अभंग यांच्याकडून जाणून घेऊयात. चला तर मग.
नमस्कार, माझं नाव रोहित संजय अभंग. मी विडणी गावात राहतो. मी गोविंद डेअरी अंतर्गत कामधेनु वंशसुधार योजनेअंतर्गत गेले दोन वर्ष पॅरावेट म्हणून काम करत आहे. विडणी, राजाळे, पिंपरद या तिन्ही गावांमध्ये मी काम करतो. ज्यावेळेस मी काम करायला सुरुवात केली होती त्यावेळेस जी परिस्थिती होती आणि आजच्या परिस्थितीमध्ये खूप फरक आहे. पहिले जे शेतकरी होते ते व्यवसाय बंद करण्यापर्यंत गेलेले होते, कारण ब्रीडिंग किंवा दूध न देणे, आजाराला बळी पडणे ह्या खूप मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या अडचणी होत्या. पण ब्रीडिंग करण्यासाठी गोविंदनं जे चांगल्या प्रकारचे सिमेन अवेलेबल करून दिले आणि आमच्यापर्यंत ते पोहोचवले आणि आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले, याच्यापासून शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या चांगल्या कालवडी तयार झालेल्या आहेत, दूध देणाऱ्या कालवडी तयार झालेल्या आहेत. ज्या गायी दूध कमी देत होत्या त्यांच्या कालवडी आज जास्त दूध देत आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना व्यवसाय करण्यासाठी चांगल्या जोमाने प्रयत्न करण्याची तयारी शेतकऱ्यांनी केलेली आहे. पूर्वीचे जे शेतकरी होते किंवा एरवीज आम्ही सुद्धा आम्ही पारंपरिक पद्धतीने गायी संगोपन करत होतो, शेतकरी पारंपरिक पद्धतीने गायी संगोपन करत होता. पण आज गोविंदच्या वेगवेगळ्या योजनांमधून शेतकऱ्यांना ह्या गोष्टी माहीत झाल्यात की ए आय करणे किंवा एम्ब्रियो करणे, चांगल्या कालवडी निवडणे, चांगले सिमेंट निवडणे, बुल निवडणे, ह्या गोष्टी काय आहेत हे गोविंदच्या योजनेतून शेतकऱ्यांना समजलेलं आहे. त्यामुळे शेतकरी स्वतः आम्हाला अप्रोच करतो की आम्हाला असं हवं आहे, तसं हवं आहे, आणि त्यानुसार आम्ही गोविंदपासून ती सुविधा त्यांना पोहोचवण्याचं काम करतो आणि ते गोविंदपासून आम्हाला पण मिळत आहे. मला पण माझ्या गोट्यामध्ये त्या गोष्टीचा फायदा झालेला आहे. आम्ही पण पारंपरिक पद्धतीने व्यवसाय करत होतो, त्यावेळेस होणाऱ्या गोष्टी आणि आता होणाऱ्या गोष्टींमध्ये खूप तफावत आहे. आता फायदा होतो किंवा परवडणे ह्या सगळ्या गोष्टी होतात. गायी भरपूर दूध पण देतात, कालवडी चांगल्या संगोपन करता येतं. ही फायदा झालेला आहे गोविंदच्या वेगवेगळ्या योजनांचा आणि गोविंदच्या एम्ब्रिओ ट्रान्सफर असेल, ए आय असेल किंवा त्यांचे सिमेन असेल यांच्यापासून. पारंपरिक पद्धत सोडून तंत्रशुद्ध पद्धतीने व्यवसाय करायला लागल्यामुळे या आमच्या भागातला तरी शेतकरी सुजलाम सुफलाम झालेला आहे. ते पाहून आम्हाला पण आनंद होतो. आम्हाला पण काटेकोरपणे काम करावं लागतं, ह्या गोष्टीचा आम्हाला आनंद वाटतो.